Welcome to all of you. तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर परीक्षेमध्ये विचारला गेलेला एक प्रश्न आज आपण इथे बघणार आहोत. सुक्रोज यावर आधारित हा प्रश्न आहे. सुक्रोज म्हणजे तुम्ही म्हणू शकता एक एक प्रकारचं कार्बोहायड्रेट आहे. कार्बोहायड्रेट म्हणजे कार्बोदके तुम्ही त्याला म्हणू शकता. त्यावर आधारित हा प्रश्न आहे. एमपीएससी मध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. आणि कार्बोहायड्रेट या विषयावर आधी ग्रुप बी मेन्स आहे, प्रिलिम्स आहे, तसेच एमपीएससी प्रिलिम्स आहे, मेन्स आहे. त्याचप्रमाणे आपण बघतो की ग्रुप सी आहे आणि बऱ्याच सरळ सेवा यामध्ये प्रश्न विचारलेले आहेत. यामध्ये कुठे कुठे पी वाय क्यू विचारलेले आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बाकीचा डिटेल एक्सप्लेनेशन सुद्धा आपण इथे करणार आहोत. तर प्रश्न पाहू. प्रश्न काय विचारला होता? सुक्रोजचे पाण्याबरोबर संयोग होऊन पृथक्करण झाल्यास समप्रमाणात कुठले मिश्रण तयार होते, असा प्रश्न विचारलेला आहे. इंग्लिशमध्ये पाहू. Upon hydrolysis sucrose yield equimolar mixture of. यामध्ये ऑप्शन काय दिलेले आहे? ग्लुकोज आणि रायबोज, फ्रुक्टो फ्रुक्टोज आणि रायबोज, ग्लुकोज आणि फ्रुक्टोज आणि लॅक्टोज आणि माल्टोज. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ग्लुकोज आणि फ्रुक्टोज. इथे आपल्याला सुक्रोज बद्दल विचारलेलं आहे. सुक्रोज एक प्रकारचं डायसॅकराइड आहे, म्हणजे द्विशर्करा असं आपण त्याला म्हणू शकतो. कार्बोहायड्रेट म्हणजेच काय? एक प्रकारची शर्करा आपण म्हणू शकतो. कार्बोहायड्रेटचं काम काय असते की ऊर्जेचा प्रमुख स्रोत म्हणून कार्बोहायड्रेटला आपल्या शरीरामध्ये ओळखलं जाते. तर एक ग्रॅम कार्बोहायड्रेट पासून आपल्याला किती, आपल्या शरीराला किती कॅलरीज ऊर्जा मिळते? एक ग्रॅम कार्बोहायड्रेट पासून आपल्या शरीराला चार किलो कॅलरी ऊर्जा मिळते. इथे आपल्याला प्रश्न सुक्रोज यावर विचारलेला आहे. जसं मी तुम्हाला सांगितले ती द्विशर्करा आहे, म्हणजे डायसॅकराइड आहे. आता मोनोसॅकराइड, डायसॅकराइड, ट्रायसॅकराइड किंवा पॉलिसॅकराइड अशा प्रकारचे कार्बोदकांचे वेगवेगळे प्रकार पडतात, ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत. या संबंधित जी काही पीडीएफ आहे ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे स्पर्धा विश्व ऑफिशियल, या टेलिग्रामवर याची पीडीएफ तुम्हाला टाकून देण्यात येईल. अधिक माहितीसाठी आणि दररोजच्या नोटिफिकेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि दररोजच्या नोटिफिकेशन मिळवू शकता. ऑल सबस्क्राईब केल्यानंतर ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही क्लिक करा, तुम्हाला सगळ्या प्रकारच्या नोटिफिकेशन मिळतील. याशिवाय पोस्ट या सेक्शनमध्ये आपण प्रश्नांचा सराव करत असतो. बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नसते, यासाठी नवीन ॲडिशनल माहिती मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. तर यामध्ये लक्षात ठेवा, कार्बोहायड्रेट याबद्दल आज आपण इथे बघत आहोत. याची पीडीएफ तुम्हाला मी सांगितलं स्पर्धा विश्व टेलिग्राम आहे आपलं, स्पर्धा विश्व ऑफिशियल नावाने, त्यावर मिळून जाईल. तर बघा कार्बोहायड्रेट बद्दल डिटेल माहिती पाहू. आधी मी तुम्हाला सांगितलं की या विषयावर आधारित भरपूर वेळा पीवायक्यू विचारले गेलेले आहेत. आता कुठे कुठे पीवायक्यू विचारले गेलेले आहेत तुम्ही तपासून पाहू शकता. हे चॅप्टर तुमच्याकडे जर पीवायक्यू असतील तर बघा यामध्ये कार्बोहायड्रेट आहे ते एक सेंद्रिय संयुग आहे ज्यामध्ये कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे मूलद्रव्ये एकास दोनास एक या प्रमाणात असतात. यावर आधारित प्रश्न विचारला गेलेला आहे. त्याच्यानंतर हे नेमकं काय करतात? मानवी शरीरा शरीराला ऊर्जा देण्याचं प्रमुख कार्य त्यांचं असते कार्बोहायड्रेटचं, किंवा ज्यातून आपल्याला ज्या अन्न घटकातून आपल्याला कार्बोहायड्रेट म्हणजे मिळत असतील त्यांचं काम आहे की आपल्या शरीराला ऊर्जा देणं. जसं आपण सिरियल खातो, सिरियल म्हणजेच काय? तृणधान्यवर्गीय. जसं आपल्याला दररोजच्या आहारात आपण तांदूळ आहे किंवा पोळी आहे, पोळी म्हणजे आपण गव्हाची पोळी खातो, म्हणजे गहू आहे किंवा तांदूळ आहेत किंवा ज्वारी आहेत, हे जे तृणधान्यवर्गीय पीक आहेत यामध्ये प्रामुख्याने कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त असते, लक्षात ठेवा. त्या मानाने प्रथिनांचं प्रमाण कमी असते. मग प्रथिनांसाठी आपण काय खात असतो, डाळवर्गीय जे पिकं असतात, द्विदलवर्गीय पिकं असतात, त्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण जास्त असते, तर ते आपण खात असतो. तर ते प्रथिनांसाठी. आणि जर आपल्याला कार्बोहायड्रेट आपल्या शरीराला गरज भागवण्यासाठी आपण प्रामुख्याने कोणत्या तृणधान्यवर्गीय पिकांचा समावेश आपल्या आहारात करत असतो. याशिवाय ज्यावेळेस आपल्याला उपवास असते त्यावेळेस आपण लक्षात घेतो की जे काही कार्बोहायड्रेट कंटेंट जास्त आहे, जसं आपण बघतो की बटाटा आहे त्यामध्ये स्टार्चचं कंटेंट जास्त आहे, ते एक प्रकारचं कार्बोहायड्रेट म्हणजे शरीराला ऊर्जा देण्याचं काम करते. म्हणून उपवासाच्या काळामध्ये आपण बटाटा किंवा जास्त कार्बोहायड्रेट असणारे जे अन्नपदार्थ आहे ते खात असतो, जेणेकरून उपवासाच्या काळामध्ये आपल्या शरीराला अधिकाधिक ऊर्जा मिळावी. तुम्ही तपासून पाहू शकता, साबुदाणा आहे किंवा आलू आहे, आलू म्हणजेच आपण त्याला बटाटा म्हणतो, तर त्यामध्ये जास्तीत जास्त कार्बोहायड्रेटचं कंटेंट असते, म्हणून उपवासाच्या वेळी ते आपण अन्न अन्न घटक जे आहे ते ग्रहण करतो. ठीक आहे, आता अशी ॲडिशनल माहिती तुम्हाला सांगितली. आता मी तुम्हाला सांगते, प्रश्न असा आहे की हे जे कार्बोहायड्रेट आहेत म्हणजे कार्बोदके आहेत प्रामुख्याने कुठून निर्माण होतात, तर प्रकाश संश्लेषणाद्वारे वनस्पती ते निर्माण करत असतात. प्रारंभिक अवस्थेमध्ये ते ग्लुकोजमध्ये कन्वर्ट करतात आणि त्याच्यानंतर कार्बोहायड्रेटमध्ये रूपांतर होते. आता ते रूपांतर कशा पद्धतीने आहे, मोनोसॅकराइड, डायसॅकराइड, ट्रायसॅकराइड सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आता कार्बोहायड्रेट संबंधी त्याचे फंक्शन आहेत ते समजून घेऊ. फंक्शन म्हणजे त्याचे वैशिष्ट्य काय आहेत, तर ऊर्जेचा प्रमुख स्रोत आहे. ऊर्जेचा स्रोत म्हणजे एक ग्रॅम कार्बोहायड्रेट पासून आपल्याला चार किलो कॅलरी ऊर्जा मिळतात, हे आपण शिकलो. आपल्या शरीराला दैनंदिन बावीसशे ते चोवीसशे किलो कॅलरीज ऊर्जा आवश्यक असते. तर आपण जर एक ग्राम कार्बोहायड्रेट खात असू, अन्नघटक खात असू, त्याच्यामधून आपल्याला एक ग्राम कार्बोहायड्रेट मिळत असतील तर त्यापासून आपल्या शरीराला चार किलो कॅलरीज एवढी ऊर्जा मिळते. विचारून झालेला हा एक पी वाय क्यू आहे म्हणून लक्षात ठेवा. नंतर आपण बघतो मेंदू आणि स्नायूंना ऊर्जा पुरवण्याचं काम सुद्धा कार्बोहायड्रेट करत असतात. आपला मेंदू प्रामुख्याने ग्लुकोज, ज्यावेळेस आपण बघतो आपलं शरीर थकते किंवा आपला मेंदू थकतो त्यावेळेस आपण जर ग्लुकोज घेतलं तर आपल्या मेंदूचं प्रमुख इंधन म्हणून ग्लुकोजला ओळखलं जाते, म्हणून लक्षात ठेवा. जेव्हा आणि हा ग्लुकोजचा पुरवठा आपल्याला प्रामुख्याने कार्बोहायड्रेट यापासूनच होत असतो. आणि प्रथिनांचे संरक्षण म्हणून कार्बोहायड्रेटला ओळखलं जाते. याशिवाय ग्लायकोजन स्वरूपात तो आपण आपल्या शरीरामध्ये यकृत आणि स्नायूमध्ये स्वरूपात म्हणजे ग्लायकोजनच्या स्वरूपात तो साठवला जातो आपल्या शरीरामार्फत. याच्यानंतर या कार्बोहायड्रेटचे वेगवेगळे प्रकार आहेत. टाइप्स ऑफ कार्बोहायड्रेट आपण बघतो मोनोसॅकराइड, डायसॅकराइड आणि पॉलिसॅकराइड. मोनोसॅकराइड म्हणजे आपण सर्वात साधा प्रकार कार्बोहायड्रेटचा असं म्हणू शकतो, जो पचायला सोपी आहे आणि शरीरामध्ये त्वरित ऊर्जा देते. जसं आपण बघतो की ग्लुकोज, फ्रुक्टोज आणि गॅलेक्टोज. ग्लुकोज म्हणजे रक्तातील जे साखर असते त्याला आपण ग्लुकोज असं म्हणतो. फळामध्ये जे साखर असते त्याला प्रामुख्याने फ्रुक्टोज असं म्हणतो आणि गॅलेक्टोज कशाला म्हणतो, दुधातील साखरेचा जो घटक असते त्याला आपण गॅलेक्टोज असं म्हणतो.
आता हे झाले मोनोसॅकराइड. त्याचप्रमाणे डायसॅकराइड सुद्धा आहे. या मोनोसॅकराइड्सवर आधी प्रश्न विचारले गेलेले आहे. ग्लुकोज, फ्रुक्टोज आणि ग्लुकोज, फ्रुक्टोज आणि गॅलेक्टोज कशाचे प्रकार आहेत? मोनोसॅकराइड, डायसॅकराइड किंवा पॉलिसॅकराइड. तर लक्षात ठेवा, मोनोसॅकराइडचे ते प्रकार आहेत. त्याच्यानंतर डायसॅकराइड म्हणजे दुहेरी शर्करा आपण असं म्हणू शकतो. याच्यामध्ये दोन मोनोसॅकराइड एकत्र येतात आणि अशा प्रकारचे डायसॅकराइड तयार होते. आपला जो प्रश्न विचारला गेलेला आहे तो प्रामुख्याने सुक्रोज या घटकावर विचारला गेलेला आहे. सुक्रोज हे जे संयुग आहे, पाण्याबरोबर संयोग होऊन पृथक्करण झाल्यास त्याचं समप्रमाणात कुठले मिश्रण तयार होते? तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होतं? ग्लुकोज आणि फ्रुक्टोज. तर लक्षात ठेवा, जसं ग्लुकोज आणि फ्रुक्टोज हे काय आहेत? मोनोसॅकराइड आहे आणि सुक्रोज यामध्ये सुक्रोज हे काय आहे? डायसॅकराइड आहे आणि हे दोन मोनोसॅकराइड पासून बनलेले आहे. कोणते? ग्लुकोज आणि फ्रुक्टोज. फ्रुक्टोज म्हणजे आपण त्याला काय म्हणू शकतो? फळामध्ये जे काही शर्करा असते त्याला आपण फ्रुक्टोज शुगर असं म्हणतो. त्याच्यानंतर लॅक्टोज आहे. लॅक्टोज सुद्धा काय आहे? डायसॅकराइडचं उदाहरण आहे. हा पण एक ऑब्जेक्टिव्ह विचारला गेलेला आहे. लॅक्टोज आपल्याला कुठे पाहायला मिळते? दुधामधली जी साखर असते प्रामुख्याने लॅक्टोज स्वरूपात असते. यामध्ये दोन मोनोसॅकराइड आहेत, प्रामुख्याने ग्लुकोज आणि गॅलॅक्टोज. गॅलॅक्टोज प्रामुख्याने दुधामधली शर्करा आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आपण बघतो माल्टोज. माल्टोज हे हे सुद्धा एक डायसॅकराइड आहे. त्यामध्ये ग्लुकोज आणि ग्लुकोज असे दोन मोनोसॅकराइड एकत्र आल्यानंतर माल्टोजचं रूपांतर होते. यामध्ये हे कशासाठी, माल्टोज कशासाठी महत्वाचं असते? धान्य आपण धान्य वापरतो त्यामध्ये प्रामुख्याने माल्टोज ही शुगर आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर आता अशा प्रकारे आपण मोनोसॅकराइड, डायसॅकराइड बघितलं. आता पॉलिसॅकराइड. पॉलिसॅकराइड म्हणजे काय? गुंतागुंतीची साखरे आपण असं म्हणू शकतो किंवा गुंतागुंतीची कार्बोहायड्रेट, म्हणजे शेकडो मोनोसॅकराइड किंवा एका दोन पेक्षा जास्त मोनोसॅकराइड जेव्हा एकत्र येतात तेव्हा आपण त्याला पॉलिसॅकराइड असं म्हणतो. यामध्ये आपण बघतो की हे पॉलिसॅकराइड असतात ते पचनाला खूप वेळ घेतात आणि दीर्घ परंतु दीर्घकाळ ऊर्जा पुरवतात. जसं मोनोसॅकराइड आहे जे सर्वात साधे शुगर आहे पण त्वरित ऊर्जा देते. डायसॅकराइड त्या मानानं पचनाला थोडा वेळ घेते आणि ट्राय ट्रायसॅकराइड ट्रायसॅकराइड आहे किंवा पॉलिसॅकराइड आहे यामध्ये आपण बघतो हे जे आहेत पचनात जास्त वेळ लावतात पण दीर्घकाळ ऊर्जा पुरवतात. प्रामुख्याने कोणकोणत्या गोष्टीचा समावेश होतो? स्टार्च, सेल्युलोज आणि ग्लायकोजन. ग्लायकोजन लक्षात ठेवा, यावर प्रश्न विचारला गेलेला आहे पीवायक्यू आधी की प्राण्यामध्ये प्राण्यामध्ये आपण जसं आपण सुद्धा प्राणी वर्गामध्ये मोडतो, यामध्ये प्रामुख्याने यकृत आणि स्नायूंमध्ये जे काही साठवलेले कार्बोहायड्रेट असते त्याला आपण ग्लायकोजन असं म्हणतो. जे वनस्पतीमध्ये साठवलेलं कार साठवलेलं कार्बोहायड्रेट असते त्याला आपण स्टार्च असे म्हणतो. हे दोन्ही सुद्धा ऑब्जेक्टिव्ह विचारले गेलेले आहेत. स्टार्च बद्दल विचारलं तर वनस्पतीमध्ये, ग्लायकोजन बद्दल बद्दल विचारलं तर प्राण्यांमध्ये.
आणि सेल्युलोज, प्रामुख्याने सेल्युलोज हे वनस्पतीच्या पेशीभित्तीत म्हणजे मानवांसाठी हे अपचनीय आहे, पण तंतुमय अन्न देते, लक्षात ठेवा. इथे आपण पॉलिसॅकराइड बघितलं, यामध्ये गुंतागुंतीचे कार्बोहायड्रेट असं आपण शिकलो. यामध्ये लक्षात ठेवा उदाहरणं स्टार्च, सेल्युलोज आणि ग्लायकोजन हे महत्वाचे उदाहरण आहेत, यावर आधी प्रश्न विचारले गेलेले आहेत. प्रकारे आपण यासंबंधी जे काही पीवायक्यू आहेत ते सुद्धा बघितले आणि हा चॅप्टर आहे तो थोडक्यात समजून घेतला. प्रकारे आपले बाकीचे सुद्धा लेक्चर आहेत, त्याची पीडीएफ वगैरे पाहिजे असेल तर ते तुम्हाला आपलं स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम चॅनल आहे त्यावर मिळून जाईल. अधिक माहितीसाठी आणि दररोज असे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.